बिग बॉस मराठीच्या घरामध्ये झालं एक शॉकिंग एविक्शन. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कालच्याच व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की ankita prabhu valavalkar ही बाहेर गेल्याची दाट शक्यता आहे. परंतु मित्रांनो, ही बातमी पूर्णपणे खोटी असून ही हाईप बनवण्यासाठी एक अफवा पसरवली गेली होती. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घराबाहेर नक्की कोण गेलं हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, काल सर्वत्र इंटरनेटवर अशी चर्चा रंगली होती की ankita prabhu valavalkar ही फिनालेच्या एवढी जवळ येऊन घराबाहेर गेलेली आहे, परंतु अंकिता ही घरामध्येच असून varsha usgaonkar या नॉमिनेट झाल्या आहेत. तर मित्रांनो, जसं की तुम्हा सर्वांना माहितीच आहे की जान्हवी आणि वर्षाताई या वोटिंगमध्ये सर्वात लास्टला होत्या आणि त्या दोघींपैकीच कोणीतरी घराबाहेर जाण्याची दाट शक्यता होती आणि अशातच अंकिताचं नाव मुद्दाम पुढं केलं गेलं होतं. तर मित्रांनो, वर्षाताई या घराच्या बाहेर गेलेल्या आहेत आणि आज बिग बॉसच्या घरामध्ये आरजे येणार असून ते घरातील सदस्यांशी संवाद साधणार आहेत आणि त्यानंतर मिडवीक एविक्शनची अनाउन्समेंट होऊन वर्षाताई घराबाहेर जाणार आहेत. तर वर्षा आणि अंकिता या दोघींपैकी नक्की कोण बाहेर गेलं असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा आणि बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.